आपल्या गाई जास्त काळ दूध देत नव्हत्या रेग्युलर सिमनच्या.
हां हां.
त्यांच्या गाभण गेल्या तरी पण 7-7 महिन्यापर्यंत लेवल धरून दूध देते ते. 4000 5-5 हजार लिटर एका वेतामध्ये दूध देते.
गाय घरचे का कसं कालवड तयार केलं, विकत आणले, कसं केलं?
ही घरी तयार केलेल्या ब्रीडवर.
केलं ना?
हा, त्यात वर्ल्ड वाईड आहे, ABS आहे, बायफ आहे, मेन मार्कचे आहे.
कोणतं ब्रीड आहे? बर बर. डेन्मार्क ना?
हा, दूध पहिल्या इलेक्ट्रिशियन म्हणजे आता तयार झालेले आहे ते 25 प्लस चालते सरासरी.
बर.
काय 27-28 चालते, काय 20-22, सरासरी 25 लिटरच्या ॲव्हरेजनं चालते.
घरी तयार केलं चांगले गाय.
घरी तयार केले सर.
25 गुणले 30 रुपये दर करा. आजचा दर 30 रुपये धरून चालू आहे. किती होतात पैसे बघा. कॅल्शी कोणाला जमतं का? मोबाईलमध्ये कॅल्शी असेल तर.
25 म्हणले 30, 25 त्रिक 100.
हां, 25 त्रिक म्हणजे 750 रुपयाचं दूध झालं. तर 2-4 गाई 5 गाई जर केला तर ह्या लेवलचा बिझनेस पण होतो. हे आपण स्वतः पण करायचं आणि तुमच्या परिसरामध्ये जे लोक आहे का त्यांना देखील करायचं आहे. कारण उद्या डॉक्टर म्हणून फिरायचं, प्रॅक्टिस करायचं, लोकांकडे गायी असणं गरजेचं आहे. आणि गाय नसेल तर तुम्ही डॉक्टर असण्याला अर्थ नाही आहे. तुम्हाला क्लायंट पाहिजेत, बरोबर का? त्यामुळे चांगले स्ट्रॉंग क्लायंट तयार पहिले केलं पाहिजे आपण. प्लॅटफॉर्म आपल्या स्वतःला करायचा आहे, आपल्यासाठी कोणी करत नसतंय. त्यामुळे आपल्या आपण स्वतः लोक तयार करायचे, त्यांना गाय आणायला लावायच्या. जसं मालक म्हणले की ABS त्यांनी वापरतात, म्हणजे 25 लिटर 30 लिटरच्या गायी इथं त्यांनी तयार केल्यात आपल्या अगोदरच्या गायीपासून.
आपण बी
म्हणजे हे प्लॅटफॉर्म आहे ह्या धंद्यातला. कुठल्याही धंद्यात तुम्ही जा, असं दिसतं वेगळं आणि असतं वेगळं, हे दोन्हीमध्ये फरक मोठा आहे. त्यामुळे प्लॅटफॉर्म हा तयार करायचा आपण स्वतःच्या पण 2-4 करायचे आणि परिसरामध्ये एक 5-50 लोक तयार करायचे की त्यांच्याकडे 10-10 गाय असाव्या आणि त्यांना सुविधा देत बसा.
79.
दिवसभर जास्त काम नाही करायचं, मोजकं आणि क्वालिटीचं काम करायचं. तुमच्याकडे क्वालिटी असेल तर तुम्हाला म्हणजे दिवस चांगले आहेत, पण जर का तुमच्याकडे क्वालिटी नसेल तर बिलकुल दिवस चांगले नाही.
भरपूर झाले आता डिप्लोमा भरपूर झाले.
हां, डिप्लोमा होल्डर तर भरपूर आहेत, यात दुश्मन पण भरपूर आहेत.
नाही नाही, आहेत पण मार्ग पण खूप आहेत ना साहेब.
हो हो.
प्रत्येकानं प्रॅक्टिसच करावी असं नाही.
ते सांगतो,
हां,
तुम्ही काय औषध आहे कंपनीत चार जातील, चार तुम्ही असं लेक्चरर म्हणून काम करचाल, चार जणांनी स्वतःचा गोठा तयार करतील.
प्रॅक्टिस करा असं काय नाही. होय होय
अगदी
होय होय.
असं म्हणजे स्कोप भरपूर आहे. 2-3 वर्षात तुम्ही 4-5 वर्षात वेगवेगळ्या साईडने वाटा खूप आहेत, किती बी हे असू द्या.
एक चार गव्हर्नमेंट लागतील त्याला.
चान्सेस भरपूर आहेत.
होल्डर जरी भरपूर असली तरी गरज पण तेवढीच आहे.
चॅनल आहे, तुम्ही घ्या का?
आणि आपल्याला सगळ्याला माहित आहे बघा, लोक बेंगलोरला चाललेत गाय आणायला आणि त्या गाया आणल्या की महिन्याभरात मरतात, हे तुम्हाला माहित आहे.
गाव
जसं मालक म्हणले की आपण इथं काय करायला लागलो, तर तुम्ही एक 5-50 जणांनी तुमच्या तुमच्या ठिकाणी जर का असे 20-20 दर वर्षाला केवळ 20च वासरं तयार करा, एका वासराची किंमत 1 लाख रुपये आहे.
आहे.
आमचा पण म्हणजे सेम तीच अनुभव झाला ना. आम्ही पंजाबला जाऊन दोनदा गाई आणल्या,
बर.
अगदी.
बेंगलोरनं आणल्या. मग त्यातलं तोट किंवा ते हातात लागना सगळं ना.
अगदी बरोबर,
खर्च जास्त व्हायला 10 नग आणले तर एक दोन एका दुसरा नग फेल जायचा, काय अबॉर्शन एक दोन्हीच व्हायचं.
पंजाबच्या आहेत काय आता?
त्यांचं आहे की भरपूर गाय पाच
हा
मोठ्या गाय ते
सहा आहे
पंजाब दाखवला फोटो, पंजाबच्या पण नाही.
पंजाबच्या आहेत.
पंजाबच्या भरपूर आहे.
आता कारवडी भरायची म्हणलं कमीत कमी किती वयात भरता तुम्ही?
कालवडीचं वय असं म्हणजे आपल्यात लय लवकर नाही येत बरं का.
तरी वर्ष पुढे.
हा, तरी बी तेवढ्या ह्याच्यात वजन तेवढं झालं की भरतो आम्ही.
300 किलोच्या पुढे गेले की भरतो. 12 महिने 13 महिन्याच्या आसपास.
त्याचं 2.5 वर्ष आणि 250 किलो हे मेजरमेंट आहे. 2.5 वर्ष 250 किलो तेवढं कमीत कमी व्हायला पाहिजे. त्याच्या अगोदर माझ्यावर येते ती, 9 महिन्याचे माझ्यावर येतात. आम्ही त्या 9 महिन्याच्या भरून पण बघितल्या तर त्या काय होतं पुढं मोठ्या होत नाही, तेवढीच राहते गाय आणि 3-4 लिटर दूध देते.
नाही ते होत नाही पुढं डेव्हलप डेव्हलप होत नाही ते.
त्यामुळं मेजरमेंट काय सांगतं की 250 किलो आणि 2.5 वर्ष वजन हे दोन्हीचं कॉम्बिन करायचं.
वय आणि वजन
आणि 3 महिने त्याला दूध पाजायचं, मेनली वजनाच्या 10% एवढं त्याला दूध चिके पाजायचं, तर वासरू चांगलं तयार होणार आहे.
करूस तर.
त्यानं दूध नाही पिलं तर ते उद्या दूध पिळ म्हणलं तर पिळेल का? तिच्या पोटात पहिला घटक पाहिजे तो. त्यामुळे आता तुम्ही वासरं बघा, बऱ्याच जण म्हणले अरे वासरं सुंदर आहेत, तर अशी सुंदर वासरं तयार करायची, कारण हे वासरं पुन्हा आजारीच पडत नाहीत तुमचं.
चांगले वासरं.
किंवा आपण बघितलेलं असतं की गायी सुंदर आणल्या, चांगल्या आणल्या, लांब आणल्या, मोठ्या, आणि आजारी पडली आणि गाय बसली ती उठलीच नाही. असं आपल्याकडे व्हायला नको किंवा आपल्या परिसरात पण व्हायला नको. म्हणजे ह्याच्यावर काम केल्यानंतर सुंदर प्रवास आहे. त्यामुळे 3 महिने दूध पाजायचं, 250 किलो आणि 2.5 वर्ष कंप्लीट करायचं. 2.5 वर्षाच्या अगोदर माझ्यावर येतात पण भरायचे नाहीत, पिरियड जाऊ द्यायचा, कारण ती इलिजिबल झाली पाहिजे.
ह्याच्यात काय आपलं संकरित काय 2.5 वर्ष म्हणजे घेत नाही साहेब बरं का.
अडीच नाही
घेत नाही, घेत नाही. हां
2 वर्षात दूध चालू
देशी घेत अडीच.
दोन दोन दोन
हां, 12-14 महिन्यात,
24 महिने
माझा येते
हां 9 महिन्यात पण भरलेले आहेत माझ्या घरी सुद्धा, छोट्या राहतात पण.
करून घेतो.
पण जर चांगल्या बनवायचे असेल, विकायचे, पैसे कमवायचे, हा बघा ह्याच्यात अजून कोणकोणते चान्सेस आहेत तुम्हाला सांगतो की दुधाचे प्रोडक्ट बनवू शकताय, दूध विकू शकताय, फक्त कालवडी तयार करू शकताय, एक सेवादाता म्हणून काम करू शकताय, एखादा मेडिकल स्टोअर टाकू शकताय, म्हणजे 6 प्रकारे.
देतो.
आणि तुम्ही सगळ्यांकडून शेणखत एकत्र करायचं आणि ते जर विकत बसला एक जण कोणीतरी, तर यात पण खूप मार्जिन आहे. म्हणजे चान्सेस बरोबर 6-7 चान्सेस आहेत हा बिझनेस करण्याचे.
हा, उद्योगाला म्हणजे स्कोप भरपूर आहे.
फार भरपूर आहे त्याला.
आणि एखादा असा होईल की तो फक्त मुरघासच बनवत राहील, गावातल्या सगळ्या मकाचं फड घेईल, मस्त गोट तयार करेल आणि या प्रत्येकाला विकत बसेल. म्हणजे बिझनेस करायला चान्सेस खूप आहेत.
वेगळा
म्हणजे एकच डोक्यात ठेवून बसायचं नाही, बी प्लॅन नेहमी तयार ठेवायचा. म्हणजे आता पुढं खडतर प्रवास आहे, कुठं नोकऱ्या राहिल्या नाहीत.
हा, आता ह्यातून नोकरीला तर चान्स म्हणजे 90% नाहीत,
कमी आहेत, कमी आहेत, फार कमी आहेत. नाही
नाही, 90% नाही.
कारण डिग्रीवाली गँग भरपूर आहे ती पण.
हम्म.
मग ती त्या स्पर्धेत त्यांच्याबरोबर आपण नाही हे करू शकत.
ठीक आहे.
मग तुम्हाला एकतर प्रायव्हेट प्रायव्हेट प्रॅक्टिस किंवा मग आपला आपला उद्योग काहीतरी काही करा.
आता काय झालं, डिप्लोमा जागा असल्या तरी बीव्हीशी बी ॲप्लिकेशन करतो, एमएससी करतो ते असं होतं त्याला.
हा, होतंय ना.
सरकारला काय गाढवा दरात घोडं मिळतं, काय अडचण आहे?
त्यामुळे त्या त्या हा अगदी बरोबर आहे.
<laughs> मिळतेच ना,
गाढवा दरात घोडं.
हा.
घोड्याची तयारीच आहे. मग ती त्या रेसमध्ये आहे म्हणल्यावर आपण कशाला, आपणच त्यात जायचं नाही. आपण आपलं.
हा, त्यामुळे त्यांना डिवचायचंच नाही, आपण आपला प्लॅटफॉर्म तयार करायचा, हे चांगलं आहे.
हं.
तर
लुधियाना कुठं आणले काय लुधियाना हरियाणा
नाही, ह्याच्यातलं कर्नालमधलं, हरियाणातलं.
करणार आले का नाही आले? मी चार वेळा गेलो गायला.
दादा फोटो काढ.
काय म्हणजे एक 20-30% काय हे होते
लांब मागणं मागणं कचरके बस,
पाण्यात लय फरक आहे हो साहेब तिथल्या आणि आपल्या.
पाण्यात.
सारख्या बस ना.
आपल्यात बिसलरी पण नाही तसली.
नाही
बरं.
तिथं जी पाणी आहे ना ती बिसलरी पण नाही आपली.
अगदी आहे.
पाणी असं ह्याच पाणी चांगलं आहे, त्यांच्या बोरचंच पाणी चांगलं
आणि नुसतं
निर्मळ,
काढू,
आहे.
स्वच्छ,
तिकडून फोटो निघेल.
नुसतं स्वच्छ नाही, थंड पण आहे साहेब. हिमालयातलं घर आहे ना,
तिकडून काढ नाही, इकडून काढ.
हा हिमालयात झालं.
ओरिजिनल.
तिथून हिमालय जवळच. त्यामुळं ऐन उन्हाळ्यात जरी गेलो आपण, बोरच्या पाण्याला हात लावला तर आपलं कसं ह्या दिवसात पाणी लागतंय ना,
ॲरोचं पाणी
20 फुटा पाणी लागते तिथे, 20 फुटा पाणी, 20-25 फुटा.
तसं त्यांच्या सोयीनं बोर मारते ती. जिथं
त्यांच्या सोयीने मारते.
सोयीनं.
हा सोयीने बोर आहे मारते.
घर आहे तिथं बोर मारते ती. आणि त्याच्यात मोटर बारकी नाहीत, मोठ्यात मोठा 5
हा, मोठ्याच मोटर आहे.
अशी विहीर विहीर दिसणार नाही कुठं, विहीर नाही पूर्ण असं नाही.
इंचने एवढं पाणी आहे.
भाताचा प्लॉट होता आम्ही गेलो त्यावेळेस.
आणि माती पण फरक आहे.
मातीत फरक
त्या मातीत पिकलेलं नुसतं गव्हाचं काड
हां,
हा ते
किंवा तांदळाची जरी ती बुसकट आहे ना, त्या दोनच गोष्टी चारते.
आणि मुरबास ते तसलंच मुरगास आहे त्यांच्याकडे सध्या.
हिरवं तर कुठं बघायच मिळत नाही.
मका कुठं कधीच आहे.
मुरघास बी वापरतात, पण 80% हीच
गव्हाचं गव्हाचं
बरोबर.
कांडच वापरते ती.
गव्हाचं
ते मुरवून वापरतात, ते सायलेज वगैरे बनवतात.
त्यामुळं त्यात जी कस आहे ते आपल्या मातीत नाही.
बरोबर,
आणि प्रथम पाण्यातला बदलच जनावराला सण होत नाही.
खरं आहे.
पाण्याचा बदल.
हां,
आपण येताना 4-5 राज्यातलं पाणी पाजत येणार.
होय,
टप्पे खात खात
हा, आणि इथं आली की आपलं पाणी पेल्यावर तर त्यांना ती जमतच नाही.
युपी राजस्थान लागतंय, गुजरात लागतंय.
झाली एखादी मॅच, नाही तर महिन्यात बसली की
नाही जाते ते जाते.
हा नाही, जी एकदम हायब्रीड आहे ना तिला ती सणच होत नाही.
हां हो,
सर.
असं होते ते ट्रेसमध्ये जाते ती बरीचशी. आणि जी
तसं या मालकाने सांगितलं का नाही की इथंच वासरं तयार करायचं,
इथंच करायचं आहे.
हा ती परत आम्ही म्हणजे चेंज केला विषय.
हा पर्याय सुंदर आहे.
अगोदर बी आम्ही गेलो त्यावेळेस बी काय आम्ही चालू गाय आणल्या नाही त्या. अशी 3-4 महिन्याची गाभण कालवड आणली होती.
बरोबर.
फिरून आला मला थोडक्यात पहिल्यांदा.
म्हणजे 6 महिन्यात आपल्यात ती सेट व्हावी आणि परत यावी अशा मापाने.
सेट व्हावे.
हां हां.
आता तुम्ही कालवडांना दूध देताना काय मिनरल किंवा लिक्विड पाजत असाल दुधामध्ये?
बाकी काय नाही, आपण दूधच देतो जास्त दूध.
दिवसात किती वापरतात ते?
6 लिटर दूध सकाळची संध्याकाळी.
कॅन्डाकडे लय बघायचं नाही, कालवडीकडे बघायचं. उद्या जी माझी गाय ही आहे, हिला मला मोठी करायचं आहे, ही भावना मनात ठेवली तर सुंदर होते. आता फक्त कॅन्ड भरत गेलो तर उद्याची ती पिळणारच नाही ना. अशक्त बनतात, मनी भरत नाहीत आणि दूध पण देत नाहीत. शिवाय गाव पण लवकर जात नाही.
घरच्या गाया तयार करायचं तर तेच कालवड सांभाळणे. घरच्या गाया तयार करायचं पहिली गोष्ट कालवड सांभाळणे चांगलं.
मी स्वतः तयार करायचं, स्वतःच गोट्या ठेवायचा. काळ हां,
चांगली पण शक्यतो बाजारात विकत नाही.
घरच्या नाही विकत,
चांगल्या जनावर बाजारात कमी येतात किंवा येतच नाहीत असं म्हणतात चालेल.
कारण माहीत असतं जी आई किती दूध देते किंवा जी आजी किती दूध देते माहीत असतं सगळं. वंशावळी वंशावळी मागतात सगळं.
माझा अनुभव सांगा तर मी एक वासरू सांगोल्यातून 10,000ला आणलं, त्याच्या 9 गाई तयार केलं एकापासनं.
बरोबर.
5 गाई 1-1 लाखाला विकल्या, 4 गाई आज सुद्धा घरी आहेत. 10-12 हजार रुपये 10 दिवसाला तो पेमेंट येतोय. ते मिसेस सगळं बघते, त्यामुळे एक बाजू तिथं चांगली राहते आपली.
बरोबर.
म्हणजे हा प्लस पॉईंट होतो. शेण पडतंय, शेताला वापरता येते, त्यामुळे रासायनिक खतं कमी वापरली तर आपली बॉडी चांगली राहते. हे सारांश आहे सगळा खरा.
सर्कल तसं बरोबर.
आणि आहे बिझनेस चांगला, प्रत्येकानं करावं, कारण अनेक बिझनेस आहे त्याच्यामध्ये ह्या बिझनेसला चॅलेंज कमी आहे, कारण दूध खाणाऱ्यांचे किंवा दूध विक्री होण्याचे हे बंद होणार नाही कधी.
35 दिवस चांगला.